हॅलो गाईज, आपलं स्वागत आहे Prachi Kashidkar यूट्यूब चॅनलवरती. तर आज आम्हाला खाऊ वाटले Fish आणि करणार आहे. बघ इकडे बघ.
नाही नाही नाही.
ए हे बघ, हे बघ, हे बघा.
ऐक ना, माझा चॅनल
ते आत्ताच सोडा.
कुठं का आहे का?
सोन्या, माझा चॅनल हिच्या अगोदर होता माहिती.
गोळ्या कुठं ठेवल्या मगाच्या?
अयो, काय माहिती, माहिती नाही देणार.
कॉर्नफ्लॉवर.
हॅलो गाईज, आपलं स्वागत आहे Prachi Kashidkar यूट्यूब चॅनलवरती. तर आज आम्हाला खाऊ वाटले Fish. आम्ही परवा दिवशी भिवनला गेलतो, तिथली Fish खाल्ली, खूप भारी होती, म्हणून परत जरा थोडं आठवण आली Fish खाण्याची. मग Fish खायला आलोय. ब्लॉग कंटिन्यू करा, तुम्हाला कळेल आम्ही घरगुती कशी Fish बनवतो. ॲक्च्युली मी तर बघायचंच काम करणार आहे, कारण की मला येत नाही. मी हेल्प करू शकते थोडंफार थोडंफार थोडंफार. तर तुम्ही ब्लॉग कंटिन्यू करा. गाईज, हा आहे चिकन मसाला, त्यानंतर कॉर्नफ्लॉवर, मीठ, Fish Fish मसाला आणि हे ओलं ओलं दिसतं हे आम्ही लिंबू पिळलेलं आहे, जे की इथं पडलेलं आहे. एकंदरीत ही डिश अशी झाली. आता हे एकत्र मिक्स करून घ्यायचं पूर्ण. असा मसाला आम्ही रेडी केलेला आहे. इथं Fish धुवून घेतले आहेत. हे आहे ओला बोंबील आणि हे आहे चिलापी. आणि करणार आहे, बघ इकडे बघ,
नाही नाही नाही.
करणार आहे सोन्या. आणि हा आलेला आहे आमचा
आहेत खाऊ पोळ.
फुकट खाऊ. तर गाईज, सोन्या नाही Fish बनवणार आहे, ओरिजिनल कलाकार हे वहिनी. वहिनी बनवून देणार आहेत <laughs> Fish आज आम्हाला.
हे माझा
आम्ही फक्त
आम्ही बघू,
अवतार कसला?
आम्ही फक्त हेल्प करायचं.
त्यांच्या घरी रेग्युलर बनवतात, नेहमी बनवतात. आणि मम्मी छान बनवते, पण मम्मी नाहीये सध्या घरामध्ये, त्यामुळं मग आम्ही वहिनींना मस्का मारून बनवायला लावले.
अं, लिंबू किती पिळायचा वहिनी? एक का दोन?
एक अख्खा.
एक अख्खा पिळलाय, पण ते Fish मसाला.
Fish मसाला, आलं लसूण पेस्ट.
तर आम्ही लक्की Fish मसाला घेतलेला आहे म्हणून सांग.
कुठं ठेवल्या गोळ्या? कुठं ठेवल्या मगाच्या?
अयो, काय माहिती, माहिती नाही देणार.
हे कॉर्नफ्लॉवर.
गाईज, भैया विसरलाय दादांच्या गोळ्या आणायचं आणि आता गंडवतोय आम्हाला, की गंडवतोय म्हणजे फसवतोय की कुठे गेले दादांचे गोळ्या, ह्याने आणलेच नाही
कॉर्नफ्लॉवर टाकले.
अजून एक आलं लसूण पेस्ट,
त्यांना, आता गेलाय पळून आणायला जायला.
कॉर्नफ्लॉवर नव्हतं टाकायचं.
आलं लसूण पेस्ट.
टाकली.
अहो, एवढं एवढं सगळं. अजून एक.
ए
दोन दोन Fish आचारी आहेत आमच्याकडे. गाईज, इथं रवा आहे, रवामध्ये मीठ, हळद आणि मसाला थोडा मिक्स केलेला आहे.
वहिनी, खाली लुळू ह्याच्यामध्ये हे करून घ्या. हे खालच्या ह्याच्यात असं.
इथं
हम्म.
हां, आहे का नाही?
मच्छीला मस्त मध्ये मॅरिनेट केलेलं आहे, तेल काढून ठेवलेलं आहे.
मॅरिनेट केलं.
इथं प्रोसेस चालू आहे. आता वहिनी मस्त तळून घेतील आणि बाबा गाईड करतात ते काय काय करायचं, काय काय नाही. बरोबर का बाबा?
हं?
तुम्ही गाईड करताय ना, कसं करायचं कसं नाही?
हं. हा.
<laughs>
अच्छा. दोन चार चारच टाकायची टाकीला, चार चारच तळायची.
हा.
वहिनी, तेल कमी पडेल का जरा?
नाही नाही, जास्त तेल टाकलं ना कडक नाही होत.
हं. हा.
कडक नाही होत.
हं. नाही, जरा तेल
गाईज, वहिनी मस्तपैकी छान असं बनवतायत, भारी चालू आहे.
नाही तर तेल टाका बस.
आता नंतर ह्याला टाकते, ते गार होईल मग परत.
हं? हं. हं, हं.
कसा अवतार आहे यार माझा, नको काढू. तेल लावलंय मी.
माझा तर नेहमीच असा असतो अवतार, पर पब्लिक आपण को संभाल के लेती है. हम ओरिजिनल दिखाते, फेक नाही. <laughs> खरंय, खरंच आहे.
अरे लय मजेची,
हम्म.
हेच लय मोठं फेकलंय नी.
तुला माहित आहे का?
काय ए, हे बघ, हे बघ, हे बघा,
ऐक ना, माझा चॅनल
ते आत्ताच सोडा.
कुठं काय आहे का?
सोन्या, माझा चॅनल हिच्या अगोदर होता माहितीये का
रात्री नऊ वाजता आंघोळ करतो आम्ही.
युट्यूबचा.
मग
आणि मग मी हिला ओ खोलायला लावला चॅनल.
असं का केलं तू?
माझा चॅनल पर सहा महिने झालते ना.
गाईज, हे एक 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 बाजूला काढून ठेवायचे. काय करायचे वहिनी?
जे पण तळले ना, जसे जसे आपण तळू तसे तसे ते साईडला ठेवायचे तळलेले,
हम्म हम्म
म्हणजे कडक होतात.
म्हणजे कडक होतात आणि शिजतात पण.
ओके.
हा, म्हणजे पहिले अगोदर तळलेले ते साईडला काढायचे.
आमच्या आत्याने ना, आत्याने अर्ध्या तासात आम्हाला दोन का अडीच किलो मासे तळून दिले होते का?
कच्चे दिले ते काय?
नाही.
तसे करपलेले का?
नाही नाही, एकदम मस्त.
कसं काय?
हा, आम्ही अशाच संध्याकाळच्या.
गाईज, वहिनीने लय भारी मासे केलेले. Thank you so much वहिनी.
You are most welcome.
तर इथं बघू शकता, इथं मी तळता तळताच खायला चालू केलेलं आहे आणि खाती मी तळून तळून तळता तळताच.
तळून नाही.
गाईज, मी मासे तळता तळताच खाती. वहिनीने खरंच खूप भारी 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 आणि मस्त केलेलं. Thank you so much.
You are most welcome.
काय म्हणत होता तुम्ही मगाशी आता?
काय सांगू, माझ्या गळ्यात माळ आहे.
सांगा.
ऍक्च्युली आठ वर्ष झालं लग्न झाल्यापासून, पण मला बनवता येतं सगळं.
येस गाईज, ते आम्हाला बनवून खायला घालतात, ते पुण्याचं काम करतात ते. <laughs>
आणि <laughs> माळ करायला बघा.
ते त्यांच्या लग्नाच्या आधी खात होते, आता ते माळकरी आहेत त्यामुळे ते खात नाही.
हा, लग्न झालं माळ घातली.
हा
आता सगळ्या खंडोबाला कळेल.
<laughs> कळू देत ना काय त्याला, तुम्ही बनवून खायला घालताय थोडी तुम्ही स्वतः खाताय, बरोबर आहे का नाही?
नीरजी बायको बनव.
गाईज आता हे चिलापी तळून झालेले आहेत, आता वहिनी तळतात ते बोंबील,
हा बोंबील पण आहे ना तिथे.
बॉम्बे.
ओला बोंबील.
तिथे हा बोंबील तरी आहे ना साईजला बारीक होता. मार्केटमध्ये वय नाही बोंबील आहे ना एवढीच साईज होती, एवढी एवढा मोठा लाल लाल पडलेला. हे काय करतो तू?
व्हिडिओ तुझा असं.
कोणाचा? कशाला?
गाईज आता परिश्रमानंतर ना दीड ते दोन तासात, दीड तास हा दीड तासात आमचे मासे तळून झालेले आहेत.
दीड तास, दीड तास.
आता आम्ही मस्त ताव मारणार आहे. मी तर आधीच तुम्हाला टेस्ट सांगून झाली माझी. वहिनी तळत होत्या, मी खात होती. असं करून करून माझं पोट भरलंय. आता मम्मी येण्याची वाट बघतोय आणि मग नंतर ना खाणार. तर अशा पद्धतीने आम्ही मच्छी बनवून झालेली आहे. कशी झाली असेल तुम्ही तुमच्या घरी एकदा करा आणि मग मला सांगा. <laughs> Bye bye.